हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माणसाला खचायला टाईम लागत नाही आहे, कोणताही माणूस असो. तुम्ही बिझनेसमध्ये लॉस झाला किंवा तुमची एखादी नोकरी गेली तर माणूस आहे ना जितक्या लवकर होईल तेवढं खचतो. आणि त्याला जर असं सावरायला कोण नसेल ना, फार मानसिक आजार होऊन कधीही काय होईन सांगताही येत नाही. असंच माझी स्टोरी. मी माझ्या नवऱ्याला नेहमी समजवत राहते का असं करू, असं करू, तसं करू, असं करू. म्हणजे त्याच्यासोबत मी आहे हे सतत मी त्याला दाखवते. कधीच मी त्यांना एकटं पडू देत नाही. कारण की आमच्यावर थोडं लोन आहे, म्हणजे कर्ज 4-5 लाखाचं तर कर्ज आहे सध्या तरी म्हटलं तरी तुम्ही. आणि कर्ज जास्त चुकीचे निर्णय झालेत आमचे काही, आणि लोकांनी टायमावर पैसे नाही दिले किंवा बुडवले, याच्यामुळे थोडं कर्ज झाले. तर आता तेच कर्ज फेडायचं कसं? तर जर आमची काही स्वतःची इथं शेती नाही आहे का शेतीमध्ये उत्पन्न होईल आणि आम्ही कर्ज फेडू, ह्या वर्षी थोडं त्या वर्षी थोडं, असं काही होणार नाही. तर आम्हाला काम, जेव्हा आम्ही काम करू आणि 2 रुपये वाचू तेव्हाच आमचं कर्ज फेटेल. तर एक कर्ज आम्ही शेजारी 1 RK बांधलं आहे, त्याचं आम्हाला कर्ज आहे. 1 RKचं भाडं येतं आहे 5,000, पण सध्या आम्ही भाडेकरू काढून टाकले. आणि जे आमच्याकडं कामगार होते ते पण काम सोडून गेलेत, त्याच्यातला एक राहिला आहे. तर एकासाठी तर 5,000ची खोली परवडत नाही आहे, तर तेही सध्या अंगावरच आहे. म्हणजे अजून कामगार येणार आहे, कामगार जर आलेच नाही तर कर्ज कसं फेटेल? तर तीच खोली बांधण्यासाठी आम्ही 3 लाखाचं कर्ज घेतलं होतं. आणि हा विचार करून घेतला होता का आपलं काम चालू असतं, आपल्याकडं पैसा येतो, होईल, म्हणजे हळूहळू सगळं व्यवस्थित होईल. पण काय झालं, ते काम ठप्प पडलं. आणि जिथून म्हणजे अपेक्षा होती पैसे येतील आपल्याकडं आणि आपण कर्ज फेडू बाबा, तर ते काम पूर्ण ठप्प झालं. तिथून 1 रुपयाही यायला मागत नाही आता सध्या. तर ते काम संपल्याच जमा आहे. आणि जे दुसरे कामं असतात त्याच्यात मुलांचं शिक्षण आहे, घर खर्च आहे, लाईट बिल आहे, अजून लेबर पेमेंट आहे, म्हणजे जे आपल्याकडं काम करतं त्यांचंसुद्धा देणं आहे आपल्याला. तर एवढा पैसा असून पैसा हे होत नाही, म्हणजे बचत होत नाही. आणि बचत नाही होत तर अजून त्याला व्याज लागते. म्हणजे तुम्ही बँकेचं घ्या, कशाचं बी घ्या, तुम्ही जर टायमावर पैसे नाही भरले तर तुम्हाला व्याज तर लागणारच आणि समोरच्या व्यक्तीचं व्याज लागते आम्हाला. कारण आम्ही अजून एकही रुपया दिला नाही आहे. तर आता अजून वर्ष नाही झालं, पण होईलच काही महिन्यांनी वर्ष होईल. तर वर्ष झाले एखाद्याचं आपले म्हणजे आपण चांगलं जरी असलो तरी व्यवहारात तसं नाही ना म्हणता येत. उद्या एखादा माणूस आपल्या तोंडावर म्हणला माझे पैसे वापरतोय तो, अजून तुम्ही एक रुपयासुद्धा दिला नाही, तर आपल्याला किती खालीपणा येतो. तर सध्या माझ्या नवऱ्याच्या बाबतीत असंच होते. तर समोरच्या व्यक्तीचे रुपये जात नाही एकही रुपया. तर मी म्हटलं का जाऊ दे, आपण दिवाळीपर्यंत थांबून एक एक संघ पैसे सगळे जेवढे व्याज होईल ना तेवढे एक साथ देऊन टाकून. तर माझ्या घरात मीच आहे अशी का जिच्यामुळे माझं कुटुंब बांधून आहे, नाहीतर रस्त्यावर यायला टाईम पण नाही लागणार. कारण की मी माझ्या नवऱ्याला समजवते काही विचार, म्हणजे कधी कधी तर नवरा टोकाचा विचार करतो. एक दिवस मला म्हणत होता, मला तर असं वाटतं जगावंच नाही. तर मी म्हटलं का, लोकांच्यावर तर किती कर्ज असतं, मग ते काय असंच विचार करता का? तर मी नेहमी समजवायचा प्रयत्न करते, कारण आपण जर रस्त्यावर आलो तर आपल्याला रस्त्यावर पाहून किती लोकांना हसू येईल. म्हणजे जे आपल्यावर जळणारे असतात ना त्यांना वाईट नाही वाटणार ना आपण रस्त्यावर आलो म्हणून. म्हणून आपण स्वतःच्या काही तसं तर आम्ही बघा, माझी पोरगी आता 12वीत आहे, एक रुपयाचा बी तिला खर्च नाही केला आम्ही कपड्यांवर. फक्त जरुरी बाबा तिला चप्पला घेतल्या होत्या, आत्ता मागं चप्पलसाठी पैसे दिले होते, नाहीतर कपडे मागच्याच वर्षीचे ती कपडे अजून घालती आहे. आणि मुलासाठी सुद्धा आम्ही माझ्या नवऱ्याच्या पगारातून कपडे नाही घेतले अजून, कारण तो स्वतः कामाला जात होता, तर त्याने त्याला थोडेफार पैसे आले होते, तर त्याच पैशातून त्याने स्वतःसाठी कपडे घेतले होते. आणि माझ्या नवऱ्यानेसुद्धा सध्या एक जोडीसुद्धा आम्ही नवीन कपडा नाही घेतला, कारण आम्ही काय विचार करतो, पहिलं जे आपल्या डोक्यावरचं कर्ज आहे ते नील झालं ना तर पाहू. तर प्रत्येकाचं लाईफ असं वेगळंच असतं, म्हणजे आयुष्यात चढ उतार भरलेलेच असतात. आणि माझ्या आयुष्यात आणि माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात तर एवढेच आहे, जास्त आहे असं आम्हाला वाटते. बाकी तुमच्या आयुष्यातही असंच आमच्यासारखी परिस्थिती आहे तर नक्की कमेंट करा. पण असं वाटतं आमच्या लाईफमध्ये कसं होतं, काही दिवस सुखात जातात बरं का, पैसे असतं, सगळं असतं, सुख चैन सगळं असतं. आणि ते दिवस संपले ना लगेच असे दुःखाचे दिवस येतात. म्हणजे आमच्या लाईफमध्ये असं चालू असतं. आणि मग त्याच्यातून मार्ग कसा काढायचा आता, हे सुद्धा माणूस डिप्रेशनमध्ये जायला लागतो. सध्या माझ्या नवऱ्याचं डोकं नाही चालत, ते म्हणजे ते म्हणतं काय करावं काय नाही, मला काही कळतच नाही. म्हणजे काही काही गोष्टी विसरून जायला होते. आता त्याच्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगते का, पहिले जे भाडेकरू होतो त्यांच्यासाठी आम्ही बाहेरच आमची एक टाकी होती, त्याच्यामध्ये पाणी भरत होतो त्यांच्यासाठी, कारण आतमध्ये बाथरूममध्ये नळ नव्हता, ते बाहेरच सगळे कपडे बिपडे धुवायची सवय सोय होती म्हणून ते बाथरूममध्ये नव्हते गेले. आणि त्यांना आम्ही खाली करून झालं, म्हणजे आमच्यासाठीच खाली केलं होतं मी, तर आमचेच कामगार तिथे राहणार होते म्हणून तो रूम खाली करावा लागला. तर नंतर मी म्हटलं ह्यांना पाणी कसं काय, तर आमच्या घरात जी टाकी आहे वरती आमच्या घरावर, तिथून कनेक्शन आम्ही तिकडे दिलं. तर ते म्हणत होते मला माझ्या डोक्यात का नाही आलं पहिलं, त्या लोकांनासुद्धा आतमध्ये कनेक्शन दिलं असतं. पण माणूस कधीकधी खूप टेन्शनमध्ये असतो. जर पैशाचे व्यवहार जर चांगले नसेल किंवा लोकं तुमच्यासोबत हे नसेल, लोक विवाह म्हणजे लोकांनी तुमच्या बिझनेसमध्ये घाटा केला, त्यांच्याकडून झाला तुमचा बिझनेसमध्ये घाटा, तर ते सुद्धा आपल्याच याच्यावर परिणाम होतो का, माझ्यासोबत असं का होतं आहे, का अडचणी येतात, का आपण बाहेर निघू नये, हे माणसाच्या मनात जास्तीत जास्त मनात टोचतं ते. आणि पण माणूस कधीच आपल्या लोकांना दुःख शेअर नाही करत. आता महिला कशी असते, आज मी तुमच्यासोबत बोलते कारण माझ्याकडं बोलायला ऑप्शन आहे का मी सांगू शकते इथं, पण माणसांना तसं ऑप्शन नसतं, ते आपलं मन कोणाजवळही हलकं करत नाही. आणि मग माझा नवरासुद्धा कोणाजवळच बोलत नाही, तर एवढंसुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही का घरामध्ये आपण ह्या टाक्यातून कनेक्शन देऊ शकतो. आम्ही म्हटलं का तिकडेच वरती दुसरे टाके बसवून देऊ शकतो बाबा कनेक्शन, पण नाही, त्यांचं डोकं असं चालतच नाही. म्हणजे कधी कधी असं वाटतं त्यांनाच काय चाललं आहे. खूप साऱ्या गोष्टी डोक्यात असल्या ना तर विसरायला होतं, हे तुम्ही अनुभवू शकता. जर तुम्ही असे याच्यात असाल तर तुमच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतील. आता जबाबदाऱ्या म्हणा तर मुलांची फी भरायची, लाईट बिल भरायचे, किराणा आणायचा आहे, लोकांचे पगार करायचे आहेत, अजून काही दुसरे लोन घेतले ते लोन फेडायचे आहेत. म्हणजे असं बरंचसं टेन्शन असतं. आणि हे जर याच्यात काही जर काहीच कुठून काहीच होत नसेल तर तुम्ही विचार करा कशी मनस्थिती असेल, तर असं होतेच. तर अशी उलझनच म्हणा, अशी लाईफ आहे सध्या आमची. पण मी नेहमी माझ्या नवऱ्याला समजवते, कारण आपण नाही समजवलं तर कोण समजवणार ना. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि जर आवडत असतील तर नक्की माझे ब्लॉग पहा, माझे विचार आवडले तर शेअर करा.